संग्रामभैया आणि कुमारसिंह, स्वच्छता आणि विकासाचा आत्मविश्वास. सातत्याने चालू असलेल्या कामांमुळे जनता खंबीरपणे कुमारभाऊंच्या पाठीशी उभी. बोल्हेगाव नागापूर प्रभाग क्रमांक 8 मधील गणेश चौक ते आंबेडकर चौक ते नगर मनमाड रोड परिसर आज संपूर्णपणे स्वच्छ झाला. हा मोठा उपक्रम आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या खंबीर नेतृत्वाखाली यशस्वीपणे राबवण्यात आला. पूर्वी या रोडवर कचरा, काटेरी झाडे आणि इतर वेस्टेज जमा होऊन नागरिकांना त्रास होत होता. पण आजच्या अभियानामुळे मुख्य मार्ग, अंतर्गत गल्ल्या आणि देवस्थान परिसर पूर्णपणे स्वच्छ झाले आहेत. रोडवरील गल्ल्यांचे काँक्रिटीकरण व ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण झाले असून येत्या काही दिवसात गटार लाईनचे कामही सुरू होणार आहे. या उपाययोजनांमुळे नागरिकांचे जीवनमान सुधारले आहे आणि परिसराची दुर्गंधी दूर झाली आहे. नगरसेवक कुमारसिंह वाकळे सातत्याने चालू असलेल्या स्वच्छता व विकास कामांमुळे प्रभागातील नागरिकांचा विश्वास जिंकत आहेत. या कार्यामुळे बोल्हेगाव नागापूर भागातील जनता त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीत जनतेचा विश्वास स्पष्ट दिसून येतो.
गणेश रिसे, राहणार सोरचाफा कॉलनी, रेणुका नगर, प्रभाग क्रमांक 8, अहिल्यानगर. आज आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनातून तसेच माननीय नगरसेवक कुमारभाऊ वाकळे यांच्या प्रयत्नातून गणेश चौक ते आंबेडकर चौक आणि ते मनमाड रोडपर्यंत अहिल्यानगर स्वच्छता मोहीम अभियान राबवलेले आहे. ही जी नाली आहे ती पूर्णपणे उघडी आहे. तिथे झाडे झुडपे, कचरा पूर्ण तुंबून जायची नाली. नागरिकांचा याचा भयंकर त्रास होत होता. खूप मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपे होते. सगळा कचरा आज राबवण्यात आल्यामुळे ह्या मोहीम डासांचं याच्यात प्रमाण कमी होणार आहे. आणि तसंच आम्हाला जे समोर राहतात सगळे रोडला त्यांना ह्या वासाने पण खूप त्रास होतो. तर वेळोवेळी संग्रामभैया जगताप व तसेच आदरणीय कुमारभाऊ वाकळे यांच्या प्रयत्नातून सोनचाफा कॉलनीमध्ये अंतर्गत रोडही झालेले आहेत आणि ड्रेनेजचे लाईनचे कामं करण्यात आलेले आहे. तर ही जी उघडी नाली आहे ह्याचा सर्व परिसराला खूप साऱ्या मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. तर आदरणीय संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनातून निधी मंजूर झालेला आहे. तर लवकरात लवकर माननीय नगरसेवक कुमारभाऊ वाकळे यांनी ही नालीचं काम 15 दिवस ते येत्या महिन्याभरात पटकन पूर्ण करावं, ज्या करून आमच्यासारख्या नागरिकांना ह्याचा त्रास होणार नाही.
मी संगीता प्रकाश सूर्यवंशी, राहणार बोलेगाव. माननीय आमदार संग्राम जगताप साहेब आणि यांच्या मार्गदर्शनातून आणि माननीय कुमार भाऊ वाकळे आमचे नगरसेवक यांच्या माध्यमातून बोलेगाव परिसरातील आंबेडकर चौक ते गणेश चौक या भागातील संपूर्ण जो रस्ता आहे त्याच्यामध्ये रस्त्याच्या कडेला सर्व अतिरिक्त झाडं आणि सर्व त्या साईडचा ॲनिमल वेस्ट आणि तसेच सगळे मार्केटचा कचरा दररोज टाकण्यात येत होता. या कुमार भाऊच्या मार्गदर्शनामुळे हा कचऱ्याचं काम या स्वच्छता अभियानाअंतर्गत पूर्ण होत आहे. आणि त्या जवळ शेजारी एक नाला पण होता, त्या नाल्याजवळ अतिरिक्त झाडं आहेत, त्यांच्या मार्गदर्शनातून त्या नाल्याचं काम देखील टाकलेलं आहे आणि त्या येणाऱ्या काळात ते देखील पूर्ण होत आहे. आणि हा रस्ता मनमाड रोडपर्यंत पूर्ण रीतीने पूर्ण होत आहे. याबद्दल आम्हाला या एरियामध्ये समाधान आम्ही व्यक्त करतो आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय यशवंतजी डांगे साहेब यांच्या संकल्पनेतून आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाने व गावातले नगरसेवक मा कुमार वाकळे साहेब यांच्या मार्गदर्शनातून बोलेगावमध्ये आपल्या गणेश चौक ते आंबेडकर चौक तसेच आंबेडकर चौक ते आपल्या कमानीपर्यंत पालिकेने स्वच्छता अभियान राबवलेले आहे. तसंच ती सदर परिसरामध्ये असलेला कचरा, त्याचप्रमाणे झाडांच्या फांद्या, पालापाचोळा हे काढण्याचं काम महानगरपालिकेने केलेले आहे. तसंच या माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशाने मान देऊन सदरची मोहीम यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न केले आहेत.
गणेश चौक तर आंबेडकर चौक येथील हा नाला खूप दिवसापासून उपडा आहे. तर येथे खूपदा अपघात पण झालेले आहेत आणि आमचे छोटे मुलं बाहेर खेळतात, ते पण खूप वेळेस पडलेले आहेत. तर ही समस्या आम्ही पूर्ण साई विहार कॉलनीनी भाऊंकडे ही तक्रार आम्ही नोंदवली. तर ह्यांनी त्याविषयी लगेचच ॲक्शन घेतली त्यांनी. तर हा नाला बंद होईल ही असे आश्वासन त्यांनी आम्हाला दिले.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.